शुभ सकाळ सगळ्यांना. एक लढाई होती, अस्तित्वाची लढाई होती बकासूरची आणि वेगाचा शेवट सर्जाची. कालच्या मैदानात बघितलं, ज्यावेळेस गट निघाला त्यावेळेस असं वाटत होतं की सेमी नाही निघायचा गाडीला, कारण गाडीला स्पीड कमी होतं. परंतु सेमी आणि फायनल नादच केला, नादच या बकासूर वेगाच्या शेवट सर्जानं. सबंध महाराष्ट्राला दाखवून दिलं की ही जोड जिथं जिथं पळाली तिथे तिथं गुलालच झालाय, एक नंबरच झालाय. एखादं मैदान मार खातं चालतं, परंतु जिथं टॉपची होती काल तिथं एक नंबर केला. <clears throat> खूप साऱ्या शुभेच्छा देऊया आपण आपल्या बकासूरला लाडक्या आणि वेगाचा शेवट सर्जाला. आणि सर्जाचं नियोजन फसत होतं. सर्जा एवढा मोठा बैल 61 लाखाचा घेऊन सुद्धा त्याचं परफेक्ट असं नियोजन होत नव्हतं. बघितलं तुम्ही, पैरे भेटत नव्हते एवढा मोठा बैल असून सुद्धा. का भेटत नव्हते त्याला कारण पण सांगतो तुम्हाला. कारण की आपली लोकं आहेत ते गटून खेळत नाहीत एकमेकाच्या. आता समजा आपला बैल पळतोय तर दुसऱ्याचा बैल पळतोय, आपल्यातली आपली खेळा ना तुम्ही गटून. छत्रपती संभाजीनगरची बैलं बघा तुम्ही, गटून खेळतात ते. ते कधी मोठ्या मैदानात त्यांचा घरचा साजच पळवतात, तसे पळवत नाही ती. नक्की तुम्ही बघा जरा, घ्या तात्पर्य त्यातून, शिका काहीतरी. ह्या बैलगाडा क्षेत्रात कोणीच कोणाचं नसतं. परंतु काल मैदानात सगळ्यांनी पळ बघितला सर्जाचा आणि बकासूरचा. सर्जानं निकाल तोंडावर घेतला. एक एवढूसच अंतर होतं, एवढूसच, त्याच्यावर ते निकाल घेतला. तोंडाला लय हावरा बैल आहे सर्जा. मागच्या वेळेस तुम्ही बैल जिभेवर निकाल घेतलेला. आणि बकासूरचं कमबॅक म्हणावं लागेल एक दीड महिन्यातनं किंवा एका महिन्यातनं, कारण बैल आजारी होता बरं का. वैभव मामाने सांगितलं बैलाच्या नाकातून पाणी गळत होतं. बैलाला परत तिथं नेला त्या दवाखान्यात. परत न आता तुम्ही बघितलं एक माग मैदान होतं एका 5-6 दिवसापूर्वी. सगळ्यांना वाटत होतं बकासूर येणार का नाही येणार. मी सांगितलेलं की आजार येतो, नक्कीच तो आजारीच होता. त्याच्या नाकातून पाणी गळत होतं आणि आता ते थांबवलं आणि मैदानात आणला. बैलाला आराम 10 दिवसाचा सांगितला, परंतु 5 दिवसातच बैल कवर झाला. आणि त्याला पण माहीत आहे आपल्या बकासूर आपल्या मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रात करतोय आणि त्याला पळायचं होतं त्या नावासाठी. आणि सरांचं नाव, कारण सरांचं आवडती जोड आहे ही बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा. असू द्या, एक नंबर. काल शांत झोप लागले बघा, कारण का असं बैल पाळायला आपलं तर बरं वाटतं जीवाला. कारण बाकीचं बैल पळत्यात ते पळू द्या, तर बाहेरनं येऊन जर बैल आपल्या इथं सातारा जिल्ह्यात जर पळत असतील, तिथून आपलं बक्षीस एक नंबर घेऊन जाते, तर ते बेकार वाटतं, मनाला बेकार वाटतं. शेवटी ते बैल आहेत, पळू द्या. पण असू द्या, आता तयारी करा. 11 तारखेला माळशिरसच्या मैदानात होतंय आणि परत 16ला, 16चं नियोजन झालंय सर्जाचं आणि मथुरचं. बकासूरचं अजून नियोजन नाही झालं 11चं आणि 16चं. गुपित पायरा असतो बकासूरचा. जर पायरा कोणाला माहीत असेल तर सांगा, कारण बकासूर न कमबॅक केलंय आणि कमबॅक करतोय तो. धन्यवाद.